शेतकऱ्यांच्या कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी. मला मारत आहे रे जो. अरे आमचा बाप शेतकरी आहे, तुम्ही आम्हाला मारता का?
कर्जमाफी झाली बसतो. शेतकऱ्याची कर्जमाफी त्यांनी सांगितलं, आम्ही देतो.
अरे आमचा शेतकरी बाप आहे,
त्यांनी जाहीरनाम्यात सांगितलं, आमच्या मायबाप आमचे कुटुंब मरत आहे.
अपंग मरत आहे, अपंग अपंग मरत आहे, अपंग.
अकोला जिल्ह्यात 30,000
याला 6 महिन्याचा पगार नाही, पैसे देत आहे.
शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अकोला जिल्ह्यात.
शेत तुम्ही आम्हाला मारता, गरीबाला मारता तुम्ही.
तुम्ही आश्वासन दिलं, तुम्ही आश्वासन दिलं, आम्ही शेतकऱ्याच्या बाबाचे पोरं, आमचा बाप शेतकरी आहे, आम्हाला रात्रीला उद्योगपती आले 16-16 हजार करोड रुपये माफ देतात.
अरे बा, आम्ही गरीबासाठी करतो. अरे आम्ही गरीबासाठी करतो, आम्हाला बाप शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफी झालेच पाहिजे. आणि तुम्ही आम्हाला असे धरला राजो, हा तुम्ही आम्हाला मारता.
उद्योगपती आले 16-16 हजार कोटी रुपये माफ देतात.
अरे बाप रे बाप. अरे
काय आमच्या शेतकरी मायबापाले 34,000 कोटी माफ देत नाही. 34,000 कोटी सरकारी अधिकाऱ्याले 4-4 लाख कोटी रुपयासाठी त्यांच्यासाठी हे तरतूद केली जाते आणि शेतकऱ्यासाठी 34,000 कोटी रुपये दिले जात नाही.
आमचा नेता 5 दिवसापासून भूक आहे, 5 दिवसापासून भूक आहे आमचा नेता, 5 दिवसापासून भूक आहे. तुम्ही आम्हाला असं मारत आहे.
आम्ही कोणाचा न्याय मागा फडणवीस साहेब, तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं होतं शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, आम्ही तेच मागणी करत आहोत.
आम्ही कोण? फडणवीस साहेब आमचा कर्जा माफी करत आहे प्लीज.
आम्ही आतंकवादी आहोत का साहेब?
आम्हाला आतंकवादी सारखा घातला साहेब.
हा, आम्ही शांततेनं तुम्हाला कर्जमाफीची मागणी करत आहोत. आज 4 दिवस झाले बच्चू भाऊ बिना अन्न पाण्याचे उभे आहेत, कोणतं प्रशासन गेलं नाही.
अरे तुम्ही 5 दिवस झाले, कोणता नेता असा?
बच्चू भाऊ तिथं तब्येत खराब होत आहे बच्चू भाऊची. शेतकऱ्यासाठी ते आमरण उपोषण करत आहे. आज जरांगे पाटील गेले, उद्या मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब ठाकरे जाणार आहे.
जरांगे
बच्चू भाऊ कडून सरकारमध्ये होते तर 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी दिली, उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये होते तर. आणि हे झाकणझुले म्हणतात की तुम्ही सरकारमध्ये होते, काय केलं? 2 लाख रुपये कर्जमाफी बच्चू भाऊने दिले आणि अचलपूर मतदारसंघासाठी 6,700 कोटी रुपये आणले. हा, आमची मागणी आहे फडणवीस साहेब, आमचा विश्वास एकनाथजी शिंदे साहेबावर आहे. शिंदे साहेब शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. आम्ही सुद्धा हिंदुत्वाचेच माणसं आहोत, आम्हाला काही शिंग फुटले नाही, आम्ही आतंकवादी नाही. बच्चू भाऊ उपोषणाला बसलेले आहेत, आतापर्यंत पालकमंत्री तिथं गेले नाही आहे.
कोणी भेटायला गेला नाही, कोणीच भेटायला गेला नाही.
आज त्यांची तब्येत खराब झालेली आहे.
आज 4 त्यांची प्रकृती पण
जर प्रशासनानं शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 मानधन, मच्छीमारांना त्यांचा न्याय, मेंढपाळांना त्यांचा न्याय, शिक्षकांना सुद्धा किती अडचणी येत आहे. बच्चूभाऊ एकटे लढतील किती? 288 आमदार पैकी एक बच्चूभाऊ बोलत आहे. त्याचं कारण एकच आहे, बाकीचे आमदार बोलले, बोलल्यापेक्षा ईडीच्या मशीनीतून फिल्टर करून सगळे जमा केले. काय बोलतील? उद्धव साहेबासारखे सत्तेत होते.
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा तुम्ही.
माझं नाव ज्ञानेश्वर महादेव आकरे, गट नंबर 28 29 30, खडकपूर शिवार. मावर 3.5 लाख रुपये कर्ज आहे साहेब. तेल्हारा तालुका आहे मला, तेल्हारा तालुक्यातून आलेलो आहो मी.
मी प्रहार रुग्णसेवक आहो आणि मी अपंगासाठी खूप काम करतो आणि अपंगाला कमीत कमी 6 महिने झाले पेमेंट नाही दादा.
आज 4 दिवस झाले बच्चू भाऊ उपाशी आहे. आम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.